नमस्कार, मी महादेव नागोजी वांद्रे, the Maharashtra Education and Sports Academy Chandgad या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. संस्थेची स्थापना 2001 साली करण्यात आली. तदनंतर आम्ही B.Ed college 2009ला चालू केलं. B.Ed मध्ये आतापर्यंत जवळजवळ 1500 ते 2000 विद्यार्थी आमच्या कॅम्पसमधून बाहेर पडलेले आहेत. बरेच लोक नोकरी व्यवसायामध्ये, शैक्षणिक पेशामध्ये आहेत. तदनंतर आम्ही काय केलं की पॉलिटेक्निक कॉलेजची सुरुवात 2015 साली चालू केली. या पॉलिटेक्निकमध्ये मेकॅनिकल, सिव्हिल आणि कॅम्प्युटर असे तीन कोर्स चालू आहेत. संस्थेच्या पॉलिटेक्निकच्या इंजिनिअरिंगच्या परिस्थितीमध्ये थोडंसं सगळीकडेच इंजिनिअरिंगला अडचणी आल्यामुळे आम्ही 2019 साली फार्मसीची, बी फार्मसीची सुरुवात केली. डी फार्मसी 2020ला सुरुवात केली आणि आता कॅम्पसमध्ये जवळपास 700 मुलं शिकत आहेत. चंदगड तालुक्यातील ही एकमेव व्यावसायिक प्रशिक्षण देणारी संस्था आहे. सर्व संचालकांच्या सहकार्याने तुर्केवाडीच्या ह्या परिसरामध्ये 1 लाख स्क्वेअर फूटचं बांधकाम ह्या परिसरात आहे. अतिशय सर्व गुण संपन्न अशा सर्व लॅब, क्लासरूम्स या सगळ्या गोष्टींची आम्ही पूर्तता केलेली आहे. सुसज्ज लायब्ररी घेतलेली आहे, ग्राउंड आहे, पूर्ण वेल क्वालिफाईड स्टाफ आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी सरकारमार्फत आणि सर्व विद्यार्थी मुलींच्यासाठी माननीय चंद्रकांत दादांनी एज्युकेशन फ्री केलेलं आहे मुलींसाठी. अधिक मुलांसाठी पण बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध आहेत. तर चंदगड तालुक्याच्या विद्यार्थ्यांना मी विनंती करतो की आपण एकदा कॅम्पसला भेट देऊन प्रत्येक कोर्सची जबाबदारी आपण करून घ्यावी आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही विद्यार्थी रेग्युलर आणि या सगळ्या बाबतीत जर आला तर विद्यार्थी इंजिनिअरिंग आणि फार्मसी हा 100% आमच्याकडून चांगल्या मार्काने उत्तीर्ण होईल. त्यामुळे माझी ह्या समाजाला किंवा समाजातील ह्या विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की आपण आपल्या भागातील ह्या प्रोफेशनल कॉलेजची सुरुवात जी केलेली आहे, ह्या विद्यार्थ्यांचा एक मोठा आणि चांगला फायदा होईल. बरेचसे विद्यार्थी या गोष्टीची माहिती नसल्यामुळे बाहेर जातात आणि बाहेर विनाकारण अवाढव्य खर्च होतो. तेव्हा सर्व ह्या परिसरामध्ये जे काही संकुल उभा केलेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी अजून अनुत्तरित आहेत, आम्ही त्या करण्याचा प्रयत्न करत आहोत. टोटली चंदगड तालुक्यात आम्ही 4 बसेस यावर्षी सोडण्याचा संकल्प आहे, जेणेकरून विद्यार्थी हा घराकडून डायरेक्ट कॉलेज आणि कॉलेजकडून डायरेक्ट घरात येण्याची स्वप्न आम्ही पाहत आहोत. तर माझी सर्व तालुक्यातील किंवा थोड्या मोठ्या नेत्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना किंवा जे काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांना विनंती आहे की आपण ह्या संस्थेबाबत माहिती सांगून ह्या संस्थेचा किंवा ह्या कॉलेजचा विद्यार्थ्यांना फायदा करून घेण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आपणही या बाबतीत सर्व मुलांना किंवा यांना याची सूचना देऊन त्यांना प्रेरित करावं ही विनंती. विद्यार्थी जर आला तर आम्ही इंजिनियर, फार्मासिस्ट आणि B.Ed हा 100% आमच्याकडून उत्तीर्ण होईल. तेव्हा ॲडमिशन घ्या, कॉलेजचा फायदा घ्या, सरकारच्या योजनांचा लाभ घ्या आणि विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्या. रेग्युलर कॉलेज करण्यापेक्षा व्यावसायिक कॉलेजचा फायदा घ्या. आम्ही 100% हमी देतो की तो इंजिनियर होईल.